या ठिकाणी माननीय आमदार माझे परमस्नेही मित्र गणपत शेठ गायकवाड त्यांच्या सुविद्य पत्नी आमच्या ताई सुलभाताई गायकवाड या प्रल्हाद दादा शिंदे यांना अभिवादन करण्यासाठी उपस्थित झाल्यात, त्याबद्दल शिंदेशाही परिवाराच्या वतीनं त्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन करत आहे. तरी मी ताईंना विनंती करीन की आपण दोन शब्द दादांच्या बद्दल आदरांजली व्हावी, ही आग्रहाची नम्र विनंती.
सर्वांना नमस्कार. आज इथे आपले स्वर सम्राट प्रल्हाद साहेब शिंदे हे महाराष्ट्राचे स्वर सम्राट आणि गायक अशा आपल्याला भेटणं खूप मुश्किल आहे, कारण त्यांचं अख्ख्या महाराष्ट्रात एवढं नाव गाजलेलं आहे आणि त्यांनी जे गाणे बोललेले आहेत ते तर म्हणजे सकाळी मी सुद्धा जेव्हा म्हणजे आमदार नव्हती त्याच्या आधी सकाळी उठली का पहाटे मी त्यांचेच गाणे लावायचे आणि ऐकायचे, कारण भक्तिगीत हे त्यांचं एवढं मनापासून म्हणजे माणूस गुणगुणेल असे त्यांचे स्वर होते. आणि त्यांचा आज 21वा आज श्रद्धांजली दिवस आहे, त्यांना मी मनापासून श्रद्धांजली वाहते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद ताई, आपण या ठिकाणी आलात आणि प्रल्हाद दादा शिंदे यांना आदरांजली वाहिली त्याबद्दल.